कुत्र्याची समाधी म्हणजे शिवाजी महाराजांना कमी लेखण्याचा काहींचा प्रयत्न, इंद्रजीत सावंतांनी उलगडला रायगडचा इतिहास. स्वराज्य पक्षाचे प्रमुख आणि माजी खासदार संभाजीराजे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड समाधी स्थळावरील कुत्र्याच्या समाधीचा मुद्दा उपस्थित केला. तसेच ही समाधी कपोलकल्पित असून तिला इतिहासाचा कुठलाही आधार नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. तसेच रायगडावरील वाघ्या कुत्र्याची ही कपोलकल्पित समाधी हटवण्यासंदर्भात संभाजीराजेंनी मुख्यमंत्री devendrafadnaviसांना पत्र लिहिलं होतं. आता या समाधीबाबत इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये वाघ्या कुत्र्याच्या पात्राचा कुठे उल्लेख नाही असे इंद्रजीत सावंत यांनी म्हटलंय. तसेच वाघ्या कुत्र्याची निर्मिती देखील कुठून झाली यावर त्यांनी भाष्य केलंय. राम गणेश गडकरी यांच्या नाटकातून वाघ्या कुत्र्याची निर्मिती झाल्याचं त्यांनी सांगितलं. रायगडावरील वाघ्या कुत्र्याचं स्मारक हे कपोलकल्पित आहे आणि याची इतिहासात कुठलीही नोंद नाही. इतिहासात आणि दस्तावेजात या वाघ्या कुत्र्याची कुठलीही नोंद नसताना त्या स्मारकाला संरक्षण दिलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण जीवन चरित्रात वाघ्या कुत्र्याची कुठेही नोंद नाही. तसेच वाघ्या कुत्र्याचं स्मारक करून छत्रपती शिवाजी महाराजांना कमी लेखण्याचा काहींचा प्रयत्न होता. राम गणेश गडकरी यांच्या नाटकातून वाघ्या कुत्र्याची निर्मिती झाल्याचं इंद्रजीत सावंत यांनी म्हटलेलं आहे. वाघ्या कुत्र्याच्या स्मारकासंदर्भात छत्रपती संभाजीराजे यांनी जी मागणी केली ती योग्यच असल्याचं इंद्रजीत सावंत यांनी बोलताना म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे राज्यात एकीकडे औरंगजेबाच्या कबरीवरून वादंग सुरू असताना आता रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा मुद्दा चर्चेत आला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.